नमस्कार, मी अक्षय आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Bodh Talks वरती. खरं म्हणजे नुकत्याच महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या आणि यामध्ये महानगरपालिकांचे निकाल सुद्धा लागलेत आणि याच्यामध्ये सध्या नुकतीच राष्ट्रीय काँग्रेस या निवडणुकांमध्ये काय परफॉर्मन्स होता आणि विशेषतः अमरावती महानगरपालिकेचा काय परफॉर्मन्स काँग्रेसचा होता हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत माजी मंत्री सुनील भाऊ देशमुख यांच्याकडनं. त्यांच्याशी आपण संवाद साधूया की नेमकं यामध्ये पुढची भूमिका काय असणार, नेमकं त्यामध्ये ते सत्ता स्थापनेसाठी काही प्रयत्न करणार आहेत का आणि ओव्हरऑल महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संदर्भात त्यांची काय भूमिका असेल किंवा ते कोणत्या दृष्टिकोनातून याच्याकडे बघतात आणि त्यासोबतच काँग्रेस आगामी काळामध्ये काय भूमिका पार पाडणार आहेत. तर सुरुवात करूया. तर नमस्कार, स्वागत आहे आपलं.
हो.
सर्वात महत्वाचं, आपण या महानगरपालिकामध्ये निवडणुकांमध्ये जे काही रिझल्ट्स बघितले ते फार अनपेक्षित होते असं वाटतं का आपल्याला?
हो, म्हणजे खरं तर आमच्या अपेक्षेप्रमाणे आम्हाला 20 ते 25च्या दरम्यान उमेदवार आम्हाला निवडून यावे असं अपेक्षा होती. त्या मानाने ते 15, आता मागच्या 2017मध्ये जेवढे निवडून आले तेवढेच आमचे निवडून आले. त्यामुळे आमचा थोडासा अपेक्षाभंग झालेला आहे. पण ज्या परिस्थिती आम्ही निवडणूक लढवल्या ते समजून घेण्याची शक्यता आहे. माझ्या या मतदारसंघामध्ये 3 आमदार, एक राज्यसभा खासदार, दुसरा माजी खासदार आणि पैशाचा अमाप वापर, प्रशासनाची त्यांना असलेली मदत, बावनकुळे जे आपले जे पालकमंत्री आहे त्यांचं स्वतः असलेलं लक्ष आणि त्यांनी दिलेला वेळ, सगळ्या आमदार, जिल्ह्यातले सगळ्या आमदारांकडे दिलेली प्रभाग वाईज रचना, या सगळ्या गोष्टीतून आम्ही 15 निवडून आणले. हे मला असं वाटते की जरी आमच्या अपेक्षेप्रमाणे नसले तरी या परिस्थितीमध्ये हे सॅटिस्फॅक्टरी आहे.
म्हणजे नुकतंच एक त्या अनुषंगाने महत्वाचं राहील की या महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या दरम्यान आईंचं सुद्धा आपल्या निधन झालेलं होतं आणि तेव्हा सुद्धा एक दुःखद घटना ती घडलेली होती.
हो.
त्यावेळी सुद्धा आपण याच्यातून सावरून प्रचारामध्ये एक पक्षाची भूमिका मांडत राहिलात, तर हे नेमकं एवढं याच्यामध्ये आणखी काही होऊ शकलं असतं का?
नाही, समजा एक गोष्ट लक्षात ठेवली, अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये आम्ही ही निवडणूक लढत होतो. जसं मी समजले 3 आमदार, त्याच्यातले 2 राष्ट्रवादीचे आणि एक युवा स्वाभिमानी भाजपचा खासदार, भाजपचे पालकमंत्री, सगळे जिल्ह्यातले सगळे आमदार, त्यांना असलेला आर्थिक पुरवठा, प्रशासनाची असलेली त्यांना असलेली मदत, या सगळ्या अडीअडचणीच्या डोंगरामधून आम्ही हा मार्ग काढला. आणि <clears throat> मागच्या वेळेस जेवढे नगरसेवक आम्ही निवडून आणले तेवढे निवडून आणले. आम्हाला थोडासा जो सेटबॅक मिळाला तो मुस्लिम पश्चिम विभागात मिळाला. आम्हाला 6 नगरसेवक तिथून निवडून येतील, कमीत कमी 6 आणि जास्तीत जास्त 9 असं आमची अपेक्षा होती. पण तिथे एकच नगरसेवक निवडून आल्यामुळे हा जो सेटबॅक मिळालेला आहे तो त्याच्यामुळे मिळालेला
यामध्ये काँग्रेस जे म्हणते की आम्हाला एक त्याच्यामध्ये EVMचा प्रकार घडलेला दिसून येतो किंवा निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्षाचं साटलोटं दिसून येतं, असं बराचसा आरोप काँग्रेसतर्फे होतो. काँग्रेस याच्यामध्ये स्वतःचं अपयश लपवू इच्छित आहे का?
आहे. ठीक आहे, माझं काय म्हणणं आहे आता EVM बद्दल तर इन जनरल सगळ्यांचाच रोष आहे. बरं, हा काही फक्त स्थानिक पातळीवर नाही, देशाच्या पातळीवर आहे. असं नाही की फक्त अमरावतीमध्येच हा रोष आहे, हा सगळ्याच देशाच्या पातळीवर. आणि बॅलेटनी मतदान घ्यावं अशी सर्व पक्षीय, भारतीय जनता पक्ष सोडला तर सर्व पक्षीय नेत्यांची एक मागणी आहे. ती अशी अचानक एका दिवसात सुरू नाही झाली. इतक्या दिवसामध्ये जो अनुभव लोकांना आला, इतक्या दिवसामध्ये ज्या पद्धतीने रिझल्ट लागायला सुरुवात झाली, त्यामुळे एक मोठी शंका. आणि तुम्हाला तर माहित आहे भारतीय निवडणूक आयोग तो आहे आता बटीक आहे. म्हणजे खरं तर अशा लोकांना त्या निवडणूक आयोगाचो राष्ट्रीय निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत किंवा आयोगाचे जे प्रमुख आहेत यांना तर देशद्रोहाच्या खाली खरं, कारण की ते काही करतच नाही कोणी काही. म्हणजे विरोधी पक्षांनी काही जर ऑब्जेक्शन घेतलं त्याच्याकडे दुर्लक्ष करणे. आणि तीच मला वाटते परिस्थिती आज महाराष्ट्रात आहे. मधातच कोणता एक नवीन कोणतं तरी इन्स्ट्रुमेंट
येस, पाडू नावाचं इन्स्ट्रुमेंट आहे.
पाडू असं नाही, काय गरज काय मला समजत नाही.
येस. <laughs>
पण ओव्हरऑल मला असं वाटतं की प्रशासनाचा दुरुपयोग, निवडणूक आयोगाला बटीक मानणे, पैशाचा अमाप वापर, प्रशासनाची असलेली त्यांना साथ, या सगळ्या गोष्टीतून आम्ही मार्ग काढला, त्याच्यामुळे आम्ही सॅटिस्फॅक्टरी होतो.
यामध्ये समजा जर आज जे आपण लातूरमध्ये बघतो तिथे भारतीय आपलं सॉरी राष्ट्रीय काँग्रेस आणि वंचित या दोन पक्षांची तिथे एक आघाडी तयार झाली आणि त्याचे एक सकारात्मक रिझल्ट तिथे पाहायला मिळाले. तसंच आपल्याला मुंबईमध्ये सुद्धा पाहायला मिळालं. त्याच पद्धतीनं अमरावतीमध्ये सुद्धा होऊ शकत होतं का? म्हणजे याच्यामुळे मतांची विभागणी झाली नसती?
नाही, कसं आहे, प्रत्येक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये किंवा किंवा प्रत्येक याच्यामध्ये राजकीय परिस्थिती वेगळी असते. तीच राजकीय जी लातूरमध्ये जी राजकीय परिस्थिती आहे तीच अमरावतीमध्ये राहील, किंवा मुंबईमध्ये जी राजकीय परिस्थिती, राजकीय पक्षाचं जेवढं महत्व आहे किंवा राजकीय पक्षाला जेव्हा राज्य पक्षाचे जेवढे कार्यकर्ते आहेत तेवढेच कार्यकर्ते शहरात या अमरावती जिल्ह्यात राहते, अमरावती महानगरपालिका असं नसतं. अकोला जिल्ह्यामध्ये वंचित आणि अमरावती जिल्ह्यातली वंचित खूप मोठा फरक आहे. तिथे वंचितच्या मागे पाठबळ आहे, तिथे वंचितला त्या मानाने असा दलित समाजामध्येही असा फार मोठं पाठबळ नाही. तुम्ही ते पाहिलं असेल, वंचितचा फक्त एका मोठ्या मुश्किलने त्या अलीम पटेल सोबत एक उमेदवार निवडून आला आणि त्यांच्यात उमेदवारांची जर तुम्ही पाहिली असेल, मिळालेली मतं जर पाहिली तर ती फारशी अशी ही नाहीत, जास्त नाहीत. म्हणजे प्रभावशाली नेतृत्व नसल्यामुळे राजकीय परिस्थिती प्रत्येक शहरात आणि जिल्ह्यात अलग असते. आम्हाला वाटलं नाही.
आता आपण बोललात की मुस्लिम भागामध्ये काँग्रेसची बरीच 5 ते 6 नगरसेवक निवडून येऊ शकत होते. याच्यामध्ये MIM कुठेतरी अफेक्ट करते आहे का काँग्रेसला?
नाही, हे तर असं असं आहे की MIMनी जी मतं मिळाली त्यामुळे काँग्रेसचं नुकसान झालं हे तर लक्षात येतच आहे. पण आता तो पक्ष आहे, त्या पक्षाच्या मानणारे नेते असतील, त्यांना मतदान केलं असेल तर आमचं काय आहे त्याच्यात फार हे नाही.
म्हणजे मतांचं आता एक मला प्रश्न असा राहील की अमरावती हा एक पुरोगामी शहर आहे किंवा जिल्हा आहे, तिथे डॉक्टर पंजाबराव देशमुख किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांचा हा जिल्हा आहे आणि हा पुरोगामी जिल्हा आहे आणि या ठिकाणी आता हा प्रतिगामित्वाकडे जातोय का? कारण आज रोजी अमरावती महानगरपालिकेमध्ये 25 नगरसेवक साधारणतः भारतीय जनता पक्षाचे निवडून आले आहेत. एका बाजूला ध्रुवीकरण झालेलं दिसून येतं धर्माच्या बाबत, तर या परिस्थितीमध्ये काँग्रेस आता या अमरावतीमधून मागे पडते असं वाटतंय का?
बघा, आम्ही आमच्या विचारधारेवर ठाम आहोत. सेक्युलर हा आमची विचारधारा आहे, संविधान ही आमची विचारधारा आहे आणि त्या विचारधारेवर सत्ता मिळवण्यासाठी आम्ही कोणतेही असं हे करणार नाही. आता राजकीय थोडासा ऍडजस्टमेंट आपण करतो, पण ही ही जी तुम्ही धार्मिक ध्रुवीकरण हे कोण कुठं केव्हापासून झालं? धार्मिक ध्रुवीकरण हे 2014 पासून सुरू झालं, जेव्हा तुम्ही धर्मांध शक्तींच्या पाठीमागे राजकीय बळ पाठीमागे राजकीय पक्ष उभे राहिले तेव्हापासून हे सुरू झालं. आता तुम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं तुम्ही नाव घेतलं तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या मोजरीमध्ये जरा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री येऊन बटेंगे तो कटेंगे या पद्धतीने समजा भाषण देत असेल तर ध्रुवीकरण होणारच आहे. आणि यांचं राजकारण ध्रुवीकरण म्हणजे देश खड्ड्यात गेला तरी चालेल, देशामध्ये असंतोष निर्माण, देशात विषारी वातावरण झालं तरी चालेल, पण सत्ता आपल्याला मिळाली पाहिजे या भावनेतून भारतीय जनता पक्षाने आणि त्याच्यात पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि अमित शहाजीने जे राजकारण केलं त्याचंच हे फळ आहे. तुम्ही जर एका ध्रुवावर लोकांना जमा करता, दुसऱ्या ध्रुवावर लोक जमा होणारच आहे दुसऱ्या याचे. तर मला वाटते की हे जे विषारी फळ आलेलं आहे, हे विषारी फळ भारतीय जनता पक्षाच्या राजकीय जे त्यांनी गेल्या 2014 मध्ये वातावरण तयार केलं त्याच्यामुळे झालेलं आहे.
एक आपण नुकतंच चंद्रपूरमध्ये राष्ट्रीय काँग्रेसची सत्ता आलेली आहे महानगरपालिकेवरती, तसंच लातूरमध्ये येऊ शकली, तर अशाच पद्धतीनं अमरावतीमध्ये सकारात्मक वातावरण काँग्रेससाठी असताना सुद्धा हे का होऊ शकलं नाही? याच्यामध्ये यशोमतीताई आणि आपण कुठेतरी कमी पडलात का?
नाही, असं तुम्हाला मी सांगितलं की तुम्ही विचार करा, तिथे चंद्रपूरचा जर विचार केला तर तिथे विरोधी पक्ष नेते तिथे स्वतः आहे, तिथे त्या खासदार स्वतः आहेत, त्या सर्व दृष्टीने सक्षम आहेत.
लातूरमध्ये तुम्ही पाहिलं असेल की स्वतः आमदार तिथे आहेत अमित अमित देशमुख आणि विलासराव देशमुखचा ऑरा आहे.
देशमुखांचा
त्यामुळे तिथली राजकीय परिस्थिती, चंद्रपूरची आणि लातूरची राजकीय परिस्थिती आणि अमरावतीची राजकीय परिस्थिती याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. त्याच्यामुळे तिथे होऊ शकलं आणि इथे का नाही होऊ शकलं, तर तिची राजकीय परिस्थिती अलग अलग असल्यामुळे नाही होऊ शकलं. आम्ही आमच्या तऱ्हेने प्रयत्न केले, प्रामाणिकपणे प्रयत्न केले, एफर्ट्स घेतले. हे तर आम्हाला म्हणजे भारतीय जनता पक्षाचा तर सुरुवातीला की आम्ही अमरावती महानगरपालिका काँग्रेसला दोनचा आकडे गाठू देणार नाही. इथून इथे त्यांच्या फुशारक्या सुरू होत्या की हे एक आकड्यामध्येच आम्ही सिमटून काँग्रेसला सिमटून टाकू. आज 15 आमचे आलेले आहेत तर ते आणि तुमचे किती 45 वरून तुम्ही 25 आले, तुमचे 20 कमी झाले, त्याच्याबद्दल शकार शब्द काढत नाही आणि आम्हाला सांगतात की हे तर हे आपापल्या राजकीय परिस्थिती प्रत्येकाची अलग अलग.
एक आता अंतिम प्रश्नाकडे येतोय मी. त्याच्यामध्ये काँग्रेस किती दिवसापर्यंत EVM घोटाळा असो किंवा मग मतदारांमधला याद्यांमधला घोटाळा असो याच्यावरती आरोप करते सत्ताधारी पक्षावरती, हा आरोप किती दिवस करत राहणार? स्वतःचे काही काँग्रेसचे जे काही त्याच्यामध्ये चुका असतील त्या काँग्रेस शोधणार आहेत का आणि अशा दृष्टिकोनातून काही प्रयत्न करेल?
हे बघा, प्रत्येक निवडणुकीपासून राजकीय नेतृत्वाने धडा घेतला पाहिजे. तो धडा आम्ही घेऊ, आमचं विश्लेषण करू की आपल्याला कुठे कमी पडलो, काय पडलो. EVM, मतदाराचा घोटाळा हा दुसरा विषय झाला, हा दुसरा विषय, हा टेक्निकल विषय झाला.
बरोबर.
जो संघटनात्मक विषय आहे की आपण संघटनात्मक बांधणी करून काँग्रेसला कसं वरती आणू शकतो, हा दुसरा विषय झाला. तो विषय चालत राहील ना.
बरं.
म्हणजे तुम्ही प्रशासनाचा गैरवापर करून EVM घोटाळे, नाव डिलीट करणे, इकडे खूप झालं ना. माझ्या मुलाचं नाव इकडे, मिसेसचं दुसऱ्या प्रभागात, माझं तिसऱ्या प्रभागात. हे जे मला तर फॉर्म भरून द्यावा लागला. मी तिथे तर माझ्या म्हणजे मी 1999 पासून निवडणुका लढवतो काँग्रेसच्या आमदार म्हणून. मला तिथे फॉर्म भरून द्यायला लागला, कारण की तिथे लिहिलं होतं दुबार.
अच्छा.
माझं वोट कुठेतरी दुसरीकडे आहे, मला तिथे फॉर्म भरून द्यावा लागला की मी दुसरीकडे वोट करणार नाही. अरे मी दुबार कसं राहू शकतो? मी काही म्हणजे समजलं ना तुम्हाला की माझ्यासारख्या माणसाला वोटिंग करायच्या दिवशी, वोटिंग करायच्या पहिले फॉर्म भरून हे लिहून द्यावं लागलं की माझं नाव दुसऱ्या ठिकाणी असल्यामुळे मी याच ठिकाणी मतदान करत आहे म्हणून.
बरोबर. बोटाची शाई मिटली का आपली?
नाही, मी मिटवायचा प्रयत्न केला नाही, पण मला एक तुम्ही शाई शब्द वापरूच नका, तो शाई नाही आहे, ते काय आहे?
हे घडतंय का? अच्छा, मार्कर आहे तो. <laughs>
एक्झॅक्टली. इतक्या वर्षापासून जी शाईची, तेच म्हणून लोकांना का डाऊट येतो की यांचं काम करण्याची पद्धत पारदर्शक नाही, राजकीय सत्तेपुढे लोटांगण घातलेलं आहे, भारतीय जनता पक्षाला निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणारी ही यंत्रणा आहे निवडणूक आयोग, त्याच्यामुळे लोकांना डाऊट येतो.
असं आहे की तुमचा जी हिस्ट्री आहे, इतिहास आहे, तो इतिहास का काही वैभवशाली नाही, तो इतका डाऊटफुल आहे, प्रश्नार्थक चिन्ह त्याच्यामध्ये निर्माण झालेलं असल्यामुळे लोक तुमच्यावर डाऊट करतात. तुम्ही एखादं चांगली काम करतो, लोक कोणी इतकं चांगलं काम कसं करून राहिला, काहीतरी याच्यात हे आहे, असं आहे ते.
तर धन्यवाद. अशा प्रकारे आपण सरांकडनं जाणून घेतलं. तर नक्कीच काँग्रेस आशावादी असेल, 29ला नक्कीच आपण तयारी करत असेल आणि युवकांना सुद्धा काँग्रेसमध्ये नक्कीच एक स्थान मिळणार अशी आशा बाळगू शकतो आपण या ठिकाणी.
येस. येस.
तर भाऊंनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला पुढची भूमिका काँग्रेसची सांगितली आणि हा विजय त्यांनी कशा पद्धतीने आपण ओढून आणला हे सुद्धा चांगल्या पद्धतीने सांगितलं. तर या ठिकाणी भाऊंचा आपण धन्यवाद मानतोय. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.